नमस्कार, तर आपल्या खानावळीत बटाटवडे बनलेत आज. आज संडे स्पेशल. तर तुम्ही पाहू शकता की पावाबरोबर नाही खाल्ले आम्ही, कारण कायमच आपण पावाबरोबर खातो, म्हणून चपातीबरोबर. हे पहा किती छान एकदम लुसलुशीत चांगले झाले. तर पहा, 1 किलो मी बटाटे इथं उकडत घातलेत, धुवून स्वच्छ. मीठ टाकून घ्यायचं म्हणजे टेस्ट चांगली इथं. इथं आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतली, याची पेस्ट करून घ्यायची, कोथिंबीर पण टाकायची, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यात मी धने टाकणार आहे भाजून. हे पहा, याची पेस्ट केलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपला हा महाराष्ट्राचा प्रसिद्ध आहे आणि खायला खूप तर छान. हे बघा, इथं मी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ, मीठ थोडंसं, थोडी हळद, थोडी तिखट टाकली आणि ते मिक्स करून घेणार आहे. हे पहा, 4-5 शिट्ट्यात आपले कुकरला बटाटे उकडून झालेले आहेत. बटाटा हा चांगला उकडून घ्यायचा मौसूत. हे बघा, कढीपत्ता, कढीपत्त्याशिवाय स्वाद नाही. इथं जिरं मोहरी टाकली. तेल जास्त तेल टाकायचं नाही, कारण आपण तळतो. आणि इथं मगाशी हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर हे सगळं आपण चांगलं बारीक करून घ्या. ह्याच्यात थोडंसं मीठ हळद टाकायचं, जास्त पण नाही, कारण आपण बटाटा उकडताना टाकलेला आहे आणि पिठात पण टाकलेला आहे, त्यामुळे थोडंसं टाकायचं. आता इथं मी बटाटा बारीक करून तो याच्यात टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण चांगलं आणि थंड होऊन द्यायचं. आणि मग त्याचे तुम्हाला जम्बो बनवायचे की एकदम पातळ चपट्यासारखे बनवायचे ते पाहू शकता. इथं मी जम्बो बनवलेले आहेत, म्हणजे गोल. ते असे चपटे थापीसारखे सुद्धा बनवतात, तर आम्ही तसे बनवत नाही, कधी कधी बनवतो, पण सध्या आमच्याकडे असं जास्त आवडतात म्हणून आम्ही असे गोल आणि एक जम्बो वडापावच बनवतो. इथं 20-25 बनलेले आहेत. याच्यासाठी जास्त खर्च पण लागत नाही. तुम्हाला माहिती आहे, इथं आमच्या तिथं 30 रुपये किलो बटाटे आहेत. बेसन पीठ काही जास्त लागत नाही. हे बघू शकता, वास तर एक नंबर येतो आहे आणि आपले खानावळीतले लोकं पण खुश होतात आणि रस्सा भाजी पण असते, तर त्याच्यामुळे त्यांना आवडतं. प्रत्येक वेळी चिकन, मटण, मच्छी हे असंच चालत नाही. इथं तेल गरम करत ठेवले. हे बघा, पीठ आपलं मस्त बारीक करून घेतलेले आहे आणि इथं तेल तापत ठेवलेलंच आहे. तापले का बघते, तर तापले. हे बघा, आता इथं मी बटाटवडे सोडायला घेतलेत. पहिले 5-6 टाकलेत, चांगले हलवून घेणारे आहे, भाजून घेणारे. तुम्ही पाहू शकता की बटाटा हा आपण असा जास्त खाऊ शकत नाही, पण बटाटवडे हे खूप फेमस आहे आणि आवडतात लहान मुलांना, तर जास्तच आवडतात. हे बघा, आपण चांगले तळून घेणार आहे. हे बघा, काढले मी. तेलकट नाही, काय नाही, काय नाही, एकदम परफेक्ट आणि चवीला तर उत्तमच झालेत. आपले सगळे लोकच खुश होणार. हे बघू शकता तुम्ही, इथं मी नाश्त्यासाठी सकाळी बनवले होते, खायला देणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर.